नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. परभणी महापालिकेत अनुकंपा भरती आणि लाड पागे समितीच्या निर्देशांना दाखवलेली कचऱ्याची टोपली, न्यायालयाने अपात्र ठरविलेल्या कचरा उचलणाऱ्या शालिमार कंत्राटदारावर पुन्हा मेहरबानी, तसेच रमाई आवास योजना, दलित वस्ती योजना या सर्वांमध्ये परभणी महापालिकेमध्ये प्रचंड सावळा गोंधळ असून मोठ्या प्रमाणावर अनियमितता आढळून आली आहे. त्यामुळे या सर्व बाबीची अनुसूचित जाती आयोगाने गंभीर दखल घेतली असून या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीसाठी समितीची स्थापना करण्यात आली असून या समितीच्या चौकशीत सत्य उघड होईल अशी माहिती अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय आणि महापालिकेच्या कामकाजाचा आढावा घेतला. या संदर्भात त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर माहिती दिली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कारभारावर समाधान व्यक्त करतानाच महापालिकेच्या कामकाजावर मात्र त्यांनी ताशेरे ओढले. महापालिकेतील अनुकंपा भरती आणि लाड पागे समितीबाबत मुख्यमंत्र्यांनी आवश्यक त्या सूचना केलेल्या आहेत. मात्र संबंधित महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी योग्य उमेदवाराला डावलून इतरांची नियुक्ती केली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्याही आदेशाला पालिकेच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली. परभणीत कचरा संकलनाचे काम शालिमार कंपनी पाहत आहे. मात्र निविदा दाखल करतानाच या कंपनीला अपात्र ठरविण्यात आले. त्यानंतर न्यायालयानेही या कंपनीला अपात्र ठरविले असताना अद्यापपर्यंत याच कंपनीवर मेहर नजर ठेवून महापालिकेचे अधिकारी काम करत आहेत. हा सर्व प्रकार म्हणजे न्यायालयाचा अवमान असून कंत्राटदाराकडे किती माणसे आहेत, तो किती पैसे घेतो याबाबतही सावळा गोंधळ असल्याचे गोरक्ष लोखंडे यांनी नमूद केले. महापालिकेतील रमाई आवास योजनेत पाचशे अठ्ठ्याण्णव प्रकरणात पहिला हप्ता हा देण्यात आला, मात्र प्रत्यक्ष कामकाज अद्यापही सुरू झालेलं नाही. दलित वस्ती योजनेतील कामे असो किंवा ऑडिट रिपोर्ट असो, या सर्व बाबी संदर्भातही अनागोंदी कारभार पाहता आयोगानं याची गंभीर दखल घेतली असून या संपूर्ण प्रकरणाची चौकशीसाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. लवकरच या समितीच्या अहवालातून सत्य उघड होईल. या संपूर्ण प्रकरणाबाबत आयोगाचे सदस्य गोरख लोखंडे यांनी आयुक्त नितीन नार्वेकर यांना विचारणा केली असता मी नवीन आहे असं नेहमीच उत्तर देऊन त्यांनी जबाबदारी झटकून टाकण्याचं काम केलं.
यावरही गोरक्ष लोखंडे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. एकूणच परिस्थिती पाहता चौकशी समितीनं आपलं काम लवकरात लवकर पूर्ण करून त्याचा अहवाल जनतेसमोर उघड करावा, जेणेकरून महानगरपालिकेतील झारीतील शुक्राचार्य कोण आहेत हे उघड होईल. या एकूणच अनागोंदी कारभाराविषयी बोलताना गोरक्ष लोखंडे म्हणाले,
बऱ्याच वेळेला जे कंत्राटीदार नेमले जातात, कचरा उचलण्याचं काम दिलं जातं, काही आस्थापना स्वतःच्या असतात, अशा पद्धतीचे बऱ्याच ठिकाणी दिसतात. तर या महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा मला अनियमितता खूप आढळल्या. त्या अनियमितता इतक्या होत्या की त्या जवळपास शंभर टक्क्याच्या आसपास आहेत. म्हणजे इरेग्युलरिटीज ज्याला म्हणतो आपण, ज्या इरेग्युलरिटीज आहेत त्या जवळपास शंभर टक्क्याच्या आसपास मला तिथं आढळून आलेल्या आहेत. आणि म्हणून तशा आम्ही त्यांना तख्त सूचना पण दिलेल्या आहेत. आता उदाहरणार्थ काय आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक निवेदन केलं होतं, तुम्ही हाऊसमध्ये ऐकले असेल, अनुकंपाच्या संदर्भामधनं आणि लाडपागेच्या संदर्भामधून. लाडपागेबद्दल आपल्याला कल्पना आहे? लाड पागे कमिटी आहे, त्या लाडपागेचा अहवाल असा आहे की ज्याच्या वारसांना नोकऱ्या ह्या तात्काळ द्यायच्यात, एक महिना दीड महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही स्वतः जायचं अधिकाऱ्यांनी, काय का जायचं तर त्याला काही कळत नाहीये, त्याला ते काय कागद लागते ते बघायचे आहेत, ते तुम्हीच करून घ्यायचंय आणि त्याला अपॉइंटमेंट द्यायची. तर अशा बऱ्याचशा प्रलंबित केसेस या महानगरपालिकेत आढळल्या. आणि त्यात मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की अनुकंपाच्या धर्तीवर त्या ज्या जागा आहेत त्या तात्काळ भरल्या गेल्या पाहिजे. तात्काळ याचा अर्थ कळतोय का? इमिजिएट होता होईल तर लवकर कागदपत्राची पूर्तता करून घ्यायची आहे आणि कागदपत्राच्या पूर्ततेनंतर त्या पटकन त्याला काय होतं, वय निघून चाललेलं आहे. माझा बाप रिटायर होऊन जर पंचवीस वर्षांना मला ती नोकरी मिळणार असेल तर त्याचा मला उपयोग नाही, माझं वय निघून गेलेलं आहे. म्हणजे पंचेचाळीस वर्षाची वयोमर्यादा लाडपागेमध्ये आहे, त्याच्यानंतर जर वय माझं निघून गेलं तर मला ती नोकरी पण लागत नाही. आणि म्हणून त्याही केसेस खूप तिथं पेंडिंग होत्या. बरेचसे कागदपत्र आम्ही त्यांना मागत होतो, अनेक वेळेला त्यांनी प्रोव्हाइड केले गेलेले नाहीत. त्याचबरोबर जो कचरा उचलणारा कॉन्ट्रॅक्ट आहे, जो कोणी असेल तो शालीमार आहे कार्टिंग म्हणून त्याचं, तो टेंडर भरतानाच डिस्क्वालिफाय झाला. टेंडर भरताना डिस्क्वालिफाय झाला तो, आणि मग तो कोर्टात गेला, माननीय हायकोर्टानं त्याला डिस्क्वालिफाय ठरवलं आणि तरी पण त्यांनाच त्यांनी रेग्युलर केले, रेग्युलाइज केले.
म्हणजे असा कोर्टाचा आदेश तुम्ही, हायकोर्टाचा आदेश तुम्ही हे करून तुम्ही त्यालाच परत काम दिलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये पन्नास अनियमितता आहे. तो किती माणसं लावतोय, किती पगार घेतोय, काय त्याचं सगळं ते इरेग्युलरिटीज त्याच्यामध्ये सगळ्या घेतलेल्या आहेत. आणि हे नवीन आयुक्त आले ते म्हणतात मी नवीन आहे, मला काही यातलं माहीत नाही. बाकीचे लोक जे जुने आहेत
कॉपी देतो तुम्हाला. याच्यामध्ये असं आहे की हायकोर्टामध्ये तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो गेला होता, त्याचं हायकोर्टाला हायकोर्टाने त्याच्या विरोधात निर्णय दिला. त्याच्यानंतर तो सुप्रीम कोर्टात गेला. सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचे आदेश ॲज it is तसेच राखीव ठेवले आणि त्याची जी याचिका आहे ती खारिज केली.
काय नाही, विड्रॉ विड्रॉ केलं, सुप्रीम कोर्टमध्ये विड्रॉ केलं,
ती एप्रिल महिन्यामध्ये ती खारिज केली होती. त्याला सात महिन्याचा कालावधी झाला. सात महिन्याचा कालावधी हो उलटून देखील महानगरपालिकेनं त्याच्यात रिटेंडरिंग केलेले नाही आणि त्याच्यामध्ये किंवा त्या जे नवीन पुरवठाधारक आहे त्याला आदेशसुद्धा दिलेले नाही.
त्यांनी काहीच ॲक्शन घेतली नाही.
सात महिन्याच्या कालावधीमध्ये होऊन सुद्धा त्याच कॉन्ट्रॅक्टदाराला ते कंटिन्यू करत आहेत, म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टदाराला ते पोचतायत.
ते बारा
उदाहरणार्थ
आणि हा पब्लिक मनी आहे ना, लोकांच्या टॅक्सेसमधून आलेले पैसे आहेत ते. ते बारा कोटी काही शिल्लक आहेत त्याचे ते.
हां, आणि रमाई आवास घरकुल योजनामध्ये पाचशे अठ्ठ्याण्णव केसेस असे आहेत ज्यांना पहिला हप्ता दिला गेला, पण त्यांच्यामध्ये कोणतंही काम सुरू नाही. याबाबत आम्ही एक सको चौकोल सखोल एक चौकशी कमिटी नेमतो आहे आयोगामार्फत आणि लवकरच त्याचे जे काय निष्कर्ष आहेत ते आयोगापुढे येतील. आणि तिसरा असा एक मुद्दा आहे की नागरिक दलित वस्तींच्या कामाच्या बाबतीत आयोगाचे असे निर्देशनास आले की त्यांनी जे शासनाकडून काम मंजूर करून घेतलेले आहे त्यांनी सदरचा निधी वित्तवेळेत खर्च केलेले डॉक्युमेंट आयोगासमक्ष सादर केलेले नाही, काम कंप्लीशन सर्टिफिकेट आयोगासमक्ष सादर केलेले नाही. त्याच्यानंतर ट्रायपार्टी ऑडिट रिपोर्ट हे सुद्धा त्यांना तिथे दाखवता आलेलं नाही. आणि शासकीय जे गाड्या आहेत, शासकीय गाड्यांची माहिती त्यांना विचारणा केली असता त्यांनी कोणतेही दस्तावेज आयोगासमक्ष दिलेले नाही आणि त्यांना सदर गाड्यांपैकी दहा टक्के ही अनुसूचित जातीसाठी राखीव करणं गरजेचं असताना त्यांनी कोणतेही अलॉटमेंट लेटर आयोगासमक्ष सादर केलेले नाही. त्यामध्ये फार अनियमितता असण्याचे कारण असू शकतात, ज्यामुळे त्यांना सर्व दस्तावेज आयोगासमक्ष दाखवता आलेले नाहीत. त्यामुळे आयोग त्याच्यामुळे गंभीर दखल घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा चौकशी कमिटी प्रस्तावित करत आहे.
त्याचसोबत दुसरं अतिशय त्यांनी एक गंभीर अशी अनियमितता याच्यामध्ये आहे की सफाई कामगार संघटनेचे, त्यांचं नाव पण लिहा, के के भार साखळे म्हणून आहे, त्यांनी आम्हाला ॲफिडेविटमध्ये दिले. त्यात असं ते म्हणतात आहे की आम्ही अनेक वर्षापासून इथं काम करतोय, आम्हाला त्यांनी कायम नाही केलं आणि कायम त्यांनी कोणं केलं की जे कॉन्ट्रॅक्टमध्ये आलेले होते आणि आमच्या सिनियरिटी असताना आम्हाला डावललं गेलं आणि वेगळ्या पद्धतीनं, म्हणजे तुम्ही समजून घ्या, अशा पद्धतीनं जागा भरलेल्या आहे. त्यांचं त्यांनी ॲफिडेविट दिलं.
म्हणजे आम्ही त्यांच्यापेक्षा दहा दहा वर्ष, वीस वीस वर्ष जुने आहेत, त्यांना घेतलं नाही त्यांनी. काल परवा आलेलं त्यांनी कायम केलं वेगळ्या पद्धतीने.
आणि.
यावेळी सदस्य गोरक्ष लोखंडे यांचे स्वीय सहाय्यक शेख हे देखील उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.